जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, जसं की तुम्हाला माहित आहे की जनावर वेल्यानंतर आणि वेण्यापूर्वी त्यांना कॅल्शियमची नितांत गरज असते आणि ती इन्स्टंटली म्हणजे ती लगेचच्या लगे भरून निघाली पाहिजे. त्यासाठी आपण त्यांना काय केलं पाहिजे, तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या Calrizegel याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की गाय वेल्यानंतर किंवा वेण्यापूर्वी तिला कॅल्शियमची नितांत गरज असते, त्याचबरोबर फॉस्फरसची गरज असते आणि ती जी शरीरामध्ये झीज भरून काढ झालेली भरून काढायची आपल्याला, तिथं आपल्याला कॅल्शियम फॉस्फरसची गरज लागते. आणि त्यासाठी आपल्याला आपल्या वेलेल्या गायला वेण्यापूर्वी वेण्यानंतर इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी आपण कॅल्शियमचा वापर करतो किंवा बरेच असे शेतकरी गुळाचा वापर करतात. पण त्यामधून आपल्या जनावरांना तेवढ्या प्रमाणात कॅल्शियम जातंय का की जेवढ्या प्रमाणात तिच्या शरीरातून अचानक कॅल्शियम निघून गेलेलं आहे तेवढ्या प्रमाणात कॅल्शियम जातंय का, तर नाही जात. तर त्यासाठी आज आपण Calrizegel घेऊन आलेलो आहे. आता हे इंटास कंपनीचं आहे आणि याची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याला याच्या एका बॉटलमध्ये म्हणजे आता सर्वसाधारण जर बघायला गेलं तर ही तीनशे ग्रॅमची एक बॉटल आहे. तर या तीनशे ग्रॅमच्या एका बॉटलमध्ये आपल्याला त्रेचाळीस पॉईंट पाच आयोनिक कॅल्शियम बघायला मिळतं. म्हणजे त्रेचाळीस पॉईंट पाच जर याचं कंपॅरिझन आपण दुसऱ्या कॅल्शियम बरोबर केलं तर त्यामध्ये आपल्याला पंधरा ग्रॅम वीस ग्रॅम जास्तीत जास्त कॅल्शियम बघायला मिळतं. पण हे एक असं आयोनिक कॅल्शियम आहे की ज्यामध्ये आपल्याला त्रेचाळीस पॉईंट पाच ग्रॅम कॅल्शियम बघायला मिळतं, जेणेकरून आपल्या जनावराची कॅल्शियमची पूर्ण डेफिशियन्सी भरून काढली जाते. तर पशुपालक मित्रांनो, हा व्हिडिओ घेऊन येण्यामागचं माझं एकच साधं कारण आहे की जर आपल्या जनावरांमध्ये जी झालेली झीज भरून निघत नाही तर आपलं जनावर त्या प्रमाणामध्ये दूध उत्पादन देत नाही, आपल्याला पाहिजे असा त्याचा बेनिफिट आपल्याला मिळत नाही. आणि त्यासाठीच आपण हे Calrizegel हे जर आपल्या जनावरांना दिलं तर आपल्या जनावरांमध्ये calcium, phosphorus, magnesium, vitamin D three, B twelve आणि त्यांची जी लॉस झालेली एनर्जी आहे ती भरून काढायचं काम हे कॅल्शियम करतं. त्याचबरोबर याचे दुसरे फायदे काय आहेत? पहिली तर गोष्ट, हे कॅल्शियम दिल्यानं आपलं जनावर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जाणार नाही. दुसरी गोष्ट, कधी कधी आपलं जनावर कॅल्शियम किंवा आपलं जनावर अचानक दुधाला वाढल्यानंतर अचानक दुधाला कमी येतं, म्हणजे दुधाला वाढलेला एक चार दिवस वेल्यानंतर व्यवस्थित दूध देत होती, आणि कमी आलेलं आहे आणि त्यानंतर आपलं जनावर कधी कधी किटोसिस यासारख्या भयंकर आजाराला बळी पडतं आणि किटोसिस सारख्या आजारातून जनावराला बाहेर निघायला सर्वसाधारण आपल्याला एक ते दीड महिन्याचा वेळ जातो आणि त्यातच त्याचं दूध प्रोडक्शन जे एकदम कमी कमी होत जातं. तर त्यासाठी आपण Calrizegel हे जर आपल्या जनावरांना दिलं तर त्यांची इन्स्टंट कॅल्शियमची आणि जी निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स आहे ते करायचं काम हे Calrizegel करतं. आता जर याचा डोस रेट बघितला तर सर्वसाधारण समजा आपली काय व्यायला झाली, नऊ महिने पूर्ण झाला तिचे आणि वरचे एक दोन दिवस आहेत किंवा वेणार आहे ज्येष्ठ थोड्या वेळात काळा वेळा घालते, तर अशा वेळेला आपण तिच्या शरीरामध्ये ताकद देण्यासाठी हे आपण एक बॉटल त्यांना देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा तिचा प्लासेंटा म्हणजे जेव्हा तिची वर पडेल त्यावेळेला आपण तिला ही एक बॉटल देणं गरजेचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला ह्याच्या दोन बॉटलमधून त्रेचाळीस पॉईंट पाच त्रेचाळीस पॉईंट पाच असं तब्बल सत्याऐंशी ग्रॅम कॅल्शियम आपण आपल्या जनावरांना देणार आहोत आणि त्यामुळं आपलं जनावर हे कुठल्याही आजाराला बळी पडणार नाही किंवा त्याच्यामुळे शरीरामध्ये जो थकवा येतो तो थकवाही आपल्या जनावरांमध्ये जाणवणार नाही. तर त्यासाठीच पशुपालक मित्रांनो आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे की जेणेकरून माझ्या सर्व पशुपालकांना समजावं की कोणतं कॅल्शियम दिल्यानंतर त्यांच्या जनावरांमध्ये चांगले बेनिफिट मिळतील. तर मला वाटतं की आपल्या जनावरांना जर आपण Calrizegel सारखं जर आयोनिक कॅल्शियम दिलं ज्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमचं प्रमाण आहे तर अशामध्ये आपल्याला त्याचा योग्य तो बेनिफिट बघायला मिळेल. आणि दुसरी जर विशेष गोष्ट यातली म्हटलं तर ती विशेष गोष्ट आहे की हे कॅल्शियम एकदम म्हणजे असं ड्रिंचिंग होत नाही, म्हणजे एकदम असं पाण्यासारखं आहे की जेणेकरून घट्ट नाहीये. हे आपल्या जनावरांना जेव्हा आपण कॅल्शियम पाजतो त्यावेळेला बऱ्याचदा बघायला मिळतं की बराच वेळ झाला तरी काय कॅल्शियम जनावरांच्या पोटामध्ये जात नाही. तर हे कॅल्शियम म्हणजे एकदम असं पातळ आहे, आपण जरी एकदम म्हणजे आपल्यासाठी एक सोयीस्कर आहे जनावरांना पाजणे हे कॅल्शियम. तर पशुपालक मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला कॅलराइज या जेलविषयी संपूर्ण माहिती थोड्या वेळामध्ये समजली असेल. पण त्याचबरोबर अशाच प्रकारचे जर तुम्हाला अजून माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत त्याविषयी मला तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणू शकेल. तर पशुपालक मित्रांनो भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओ सहित. जय महाराष्ट्र.